छत्रपती शहाजीराजे साहेबांच्या चरणी प्रथम मुजरा करतो आणि या भारतखंडातील सगळ्या देशवासियांना आज शहाजीराजे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या पत्रकार बांधवांनाही खूप खूप शुभेच्छा देतो दादाचा वाद ज्या पद्धतीने पेटला जातो विरोधक सरकारने ही दंगल पेटवली सरकारनेच दंगल प्लान केली असं पद्धतीचा आरोप करतात काय म्हणाल आता हे काय बर का काही निवडणुका आल्या का हे काही ना काहीतरी उकरून काढायचं काम होत समाजानं सावध होणं गरजेचं आहे समाजानं सावध राहणं गरजेचं आहे विशेष करून मराठ्यांच्या पोरांनी सावध राहणं गरजेचं आहे हे सगळे कावेत हे सगळे कावेत कबर कुठे तिची संभाजीनगर दंगले होतात नागपूरला उकडून फेका मानतात तुम्ही सरकार वर तुमचं खाली तुमच दोन हजार बावीस तेवीस ला दोनशे साठ लाख रुपये तुम्ही सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देत कबर काढा तुम्हीच म्हणता त्याला तिथं गाडलं रे आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथं संताजी धनाजींना सुद्धा गाडलं तिथं सुट्टी नाही चुकल्या आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काही गरज नाही त्याची हा ठीक आहे त्यांच्या दैवताबद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे त्यांनाही प्रेम असण्याच काय गरज नाही पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची सरकारच्या म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लयखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेलेले हे तर डोळ्या आहे तिथं कुठं मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण कोण नागपूरचाच हे पळून द्यायला पळून लावला कोरटकर परत तो सोलापूरचा एक हे तुम्हाला हे नाही का माहिती टाकता हे नाही का अपमान जिजाऊनचं अपमान केलेले किती येत सोशल मीडियावरती हे नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळत का तुमचं अरे आम्ही आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून त्या गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही आता रक्षणच हे करते तिथं आता तुम्हीच दाखवलं मी कालच तुमच्याकडे बघितलंय सगळं पोलिसच पोलीस आहे तिथं काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलिस तुमचे पैसे तुमचे काय एडपट जाऊन नये समजा कामाला बरं त्या पहिल्याने ते बी ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते केले म्हणजे त्या सरकारने कोणत्या पहिल्या काँग्रेस आणि ब्यास्रमाने त्यांनी केले अरे ते बुरख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते मूर्ख आहेत आणि तुम्ही कोण आहेत मग तुम्ही हटवली पाहिजे अरे सरकारच तुमचं आहे खबर हटवली पाहिजे मी म्हणतो सरकारच तुमचं आहे आपलं मत काय हर महामताला काय किंमत आहे काय हटवली पाहिजे असं वाटत हर महामताला किंमतच काय हटव मानणारे सरकार मध्ये साधा साधा प्रश्न आहे मनात होऊ शकतो गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काय करायचं नाही आणला दुसरं आणि निवडणुका मारून नाही आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न आहे संतोष देशमुखांचा प्रश्न आहे अनेक बलात्कारांचा प्रश्न आहे हे सगळे हटवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी तर सरकार काय करीन ना दादा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे लिखी दिले गॅजेटर लागू करतो नाही लावले हैदराबादच्या गॅजेटेअर पासून सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटर पासून नाही लागू केला एकही केस आतापर्यंत पावणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही येतो म्हले खोट्या केशस लाखो मराठा आंदोलनावर गेला असं ज्याचा सुद्धा होणार म्हणून सावधरा लोकांना ज्या दिवशी ते चुकतील ना त्या दिवशी बघू ना ज्या दिवशी चुकतील ना बघू ना कारण त्यांना जर कुठं प्रेम आहे आणि नसाव मुस्लिमांना आव्हान करतो तुम्हालाही प्रेम त्याच्याबद्दल नसावं तुमच्या दैवता देवाबद्दल देवा कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे तुम्हाला असण्याचं काय कारण नाही त्याच्या दंगली जर कोणी चुकला असेल ना टाका ना मध्ये त्यात दुमत नाही पण सरकारने पुरस्कार दंगली घडून करून आणून अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर ना विरोधक आक्रमक होता ना सत्ताधारी पण आता या दंगलीवरून मात्र विरोधक आणि सरकार दोघं मिळून भांड करतात हे सगळा देखावा आहे हे एकाच माळेच आहे उद्या सगळे तुम्हाला एकत्र दिसणार आहे आणखीन एक तुम्ही मला वाटतं महिना सुद्धा जातो की नाही काय की ते सगळे एका बाजून दिसणार आहे टोटल मग जनतेचे डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष एका जागेवर आले खोटं नाटक सगळं खोटं नाटक असं म्हणतात की फडणवीसांची जी आहे भूमिका जी आहे कार्यपद्धती जी आहे औरंगजेबा नाही ते राजकीय स्टेटमेंट त्यांचे त्यांचे वैयक्तिक फायद्याचे त्याच्यावर मी नाही बोलणार पण मला जे जनतेबद्दल वाटत तेच मी बोलणार सरकार तुमचं आहे तुम्हाला खबरच काढायची तुम्ही काढू शकताय तुमचं त्यावेळेस जर ते काँग्रेस बिसरा चूक केली असली तर दुरुस्त करायला तुम्हाला ते मूर्ख होते तर तुम्ही नाही येत ना मग आणि तुम्ही काढत नाही त्यात अर्थ तुम्हीच मूर्ख आहेत पण तुम्ही गोरगरिबांना झुंजवताय हे मात्र सत्य गोरगरिबांनी सावध व्हावं एवढं म्हणणं आहे माझं आणि सावध राहिलं पाहिजे यांना दंगली घडून फक्त निवडणुका करायच्या शेतकऱ्याची जमाफी करू कर शकत नाहीत हे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे महिलांमुळे होणारा अत्याचाराचाही प्रश्न सोडू शकत नाहीत त्यांना फक्त नाटकबाजी करायची निवडणूक आता महानगरपालिका जिल्हा परिषदा डोळ्यासमोर ठेवू शिंदेची शिवसेना आता प्रदर्शन करते विधानसभेत आणि सांगतायत की औरंगजेबची ची कबरी काढा म्हणजे त्यावर अक्षरशः प्रदर्शन शिरू आतमध्ये मी आता सांगितलं ना मी आता सांगितलं ना तुम्हाला वरती येत खाली ती काढायचे असं ते एका मिनिटात काढू शकते पैसे पोलिसांनी उमेशले मारणाचे आणि मग हे काढायचे म्हणतात का याला लोकाला तेवढी अक्कल आहे मी समजा एखादी घटना बोलतोय तुमच्याशी करायची म्हणतोय आणि लोक मीच पाठवतोय त्याचं संरक्षण म्हणून ही काय एवढे दूध लोकांनी कबर काढायचे सरकार म्हणतोय आणि पोलिस कुणाचे तेलंगणामध्ये हो दे शिक्षण नोकरी आणि स्थानिक महाराष्ट्रात होणार नाही ना ना। कारण गरीबाच कल्याण करायची सरकारची इच्छा नाही आणि विशेष करून फडोणी साहेबांची नाही त्यांना फक्त गोड बोलून निवडून यायचं मराठ्यांचे मत घ्यायचे मराठ्यांच्या मताच्या जीवावरती सत्ता भोगायची कारण यावेळेस मराठ्यांशिवाय सत्ता आलेली नाही ब्रह्मदेव आला तरी आमच्या सरकारला कोणी धक्का लावू शकत नाही असं अजित पवार विधानसभेत म्हणाले काय ब्राम शकत इतका गर्व होऊ नाही प्रश्न आहे इंग्लिश कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन